ज्या ठिकाणी वित्तीय संस्था असतात त्याच ठिकाणी प्रगती होते. आपण देशाचा प्रगत भाग बघा, जगाचा प्रगत भाग बघा, प्रगतीचा सरळ संबंध हा वित्तीय संस्थांशी आहे. जेवढ्या मोठ्या आणि जेवढ्या महत्वाच्या वित्तीय संस्था तुमच्याकडे असतात तेवढी तुमची प्रगती होते, कारण शेवटी प्रगती करता मिळणं हे महत्वाचं असतं. आणि आज या बँकेमुळे अनेक लोकांना छोटे मोठे त्या ठिकाणी कर्ज मिळाल्यामुळे ती मंडळी आपल्या पायावर उभी राहू शकली, चार चांगल्या गोष्टी करू शकली, आपल्या अर्थव्यवस्थेला देखील मदत करू शकली. आपण विचार करा, जर बँक नसती तर यातल्या अनेक लोकांना सावकाराकडे जावं लागलं असतं आणि सावकाराच्या पाशामध्ये अडकून त्या ठिकाणी कदाचित अडचणीत ते लोक आले असते. आणि म्हणून एक बँक, एक वित्तीय संस्था ही खऱ्या अर्थानं समाजामध्ये एक मोठं आर्थिक अभिसरण करत असते. आणि म्हणूनच मला असं वाटतं की या 25 वर्षाच्या वाटचालीमध्ये ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी, ज्या ज्या संचालकांनी, ज्या ज्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या बँकेमध्ये उत्तम काम केलेलं आहे त्या सगळ्यांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो.